हा नमस्कार, बातमीदार बोलतोय मी संदीप उतरडे मॅडम.
हॅलो, हां बोला.
नमस्कार.
हां बोला.
ती येणेरे गावातली परिस्थिती आहे, इथल्या मेडिकल ऑफिसर ज्या लेडीज आहेत त्यांनी एक तक्रार कंप्लेंट नोंद केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये.
हां.
त्यांचं असं म्हणणं होतं की पेशंट एक आला आणि तो म्हणायला लागला का मला वेगवेगळी लक्षणं दिसतात, कुत्रा चावलाय आणि मला तुम्हाला चावूशी वाटतं असं मला वाटतं. तर त्या मेडिकल ऑफिसरनी काहीतरी गुन्हा दाखल केलेला आहे.
हां हां.
त्याची काही चौकशी वगैरे झाली का आपल्याकडून मॅडम?
हां. नाही, चौकशी म्हणजे त्यांनी FIR तिकडे पोलीस स्टेशनला दिला होता.
हां हां हां
आणि तिथल्या जे परमनंट वैद्यकीय अधिकारी आहेत रेग्युलरचे, त्यांना विचारलं मी, तर ते पेशंटला थोडा आजार आहेच, म्हणजे मानसिक स्थिती चांगली नव्हती आणि त्यांना 2-4 दिवसाआधीच काहीतरी डॉग बाईट झालेलंच होतं, तर त्याच्यामुळे थोडे सिमटम्स राहू शकतात त्यांना.
हां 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 हां
आणि त्या एकट्या नव्हत्या, ज्या मेडिकल ऑफिसरनी तक्रार केली आहे त्या त्या दिवशी एकट्या नव्हत्या, स्टाफ वगैरे होते सगळे.
हो हो हो. हं.
तर असं फार म्हणजे सिरियस विषय नव्हता.
हां हां हां.
हां.
आता तुम्ही मेडिकल ऑफिसर आहे, समजा मी जर तुमच्याकडे तक्रार केली का मला असे असे सिम्पटम जाणवतात, असं असं होतोय, तर तुम्ही लगेच FIR करणार का?
हां. नाही, मग मी तेच म्हटलं ना, ते तेवढं सिरियस नव्हतं. आता FIR करणारे ते त्यांचे भाऊ होते, त्यांना पण समज दिली. तिथं त्या दिवशी गावचे सरपंच आले होते, पोलीस पण आले होते, त्यांनी समज दिली, पण त्यांनी ते थोडं वाढवलं विषय.
हां हां.
आणि त्यांनी अर्ज पण आपल्याला फक्त त्याची दखल घ्यावी म्हणून टाकला आहे. तर आपण याच्या पुढे ड्युटीला तसं पण असतातच तिथले जेंट्स मेडिकल ऑफिसर तिथं राहूनच आहे आणि त्या दिवशी तिथं होते पण.
काय काय झालं मी तुम्हाला थोडंसं अलीकडे सांगतो मॅडम. म्हणजे म्हणजे मी बातमीचा विषय आहे आणि सिरियस विषय आहे. त्या मेडिकल ऑफिसरनी त्यांनी जी लक्षणं सांगितली त्यावरून तिने तिच्या नातेवाईकांना बोलून घेतलं आणि त्या व्यक्तीला, पेशंटला मारहाण इतकी जबरदस्त केली आणि त्याला आता त्याची म्हणजे आता तो ऍडमिट आहे एका हॉस्पिटलमध्ये.
अच्छा.
आणि ते मेडिकल ऑफिसर तेच गावामध्ये राहतात, त्याच गावचे रहिवासी आणि त्यांना तेच गाव दिले. मला काही समजत नाही कसं काय घडू शकतं मॅडम हे असं?
नाही, हा विषय आता नियुक्तीचा जर विषय आहे तो आपल्याकडे नाही आहे साहेब, ते जिल्ह्यावरतीच होत आहे.
नाही ठीक आहे, तसं नाही, मी काय म्हणत नाही नियुक्तीचा विषय T H O घेतील किंवा वरिष्ठ अधिकारी घेतील, परंतु ही बाब खूप गंभीर आहे का जर पेशंटने सांगितलं का मला अशी लक्षणं जाणवतात म्हणून ती महिला जाऊन पोलीस स्टेशनला फिर्याद नोंदवते, म्हणजे ही खूप गंभीर बाब आहे ना.
हां. हां, नाही, त्यांनी आता त्यांच्या साईडचं जे करायचं होतं ते केलं, पण पेशंटच्या पण नातेवाईकांना आणि पेशंटला आपण त्या दिवशी म्हटलं होतं, म्हणजे तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी, की तुम्हाला लेखी तक्रार द्यायची तर द्या त्या संदर्भात.
बरं, मग त्या लोकांना आहे ना लेखी तक्रार द्यायची आहे.
हां.
ती लोक खूप इथं त्या YCM रुग्णालय जे खाजगी दवाखाना आहे जुन्नर मधले, तिथं ती लोक खूप जमली होती आणि ते म्हणतात का त्या अशा त्या डॉक्टरवर कारवाई व्हावी, त्यांनी चुकीचं केले पेशंटच्या सोबत.
हां हां. हां हां हां. ओके.
आणि तिथले जे
अच्छा.
MD मेडिसिनचे MD doctor आहेत ना, त्यांनी सुद्धा आम्हाला असं तोंडी सांगितलं की हे सगळं चुकीचं घडलंय.
हां.
ते पेशंटला तसे सिम्पटम ऍक्च्युली जाणवत होते आणि त्यालाच मारहाण करण्यात आली आणि उलटा गुन्हा दाखल करण्यात.
नाही, मारहाण करण्याचा विषय नाही व्हायला पाहिजे होता. ते वैद्यकीय अधिकारी पण तिथं होते. बरंच म्हणजे थांबवण्याचा प्रयत्न केला, सरपंच साहेब वगैरे पण आले होते तिथं, पण ती घटना घडली आणि त्यांनी FIR पण म्हणजे दिला.
हो
मी परत अवसर साहेबांकडे आहे तो विषय, मी विचारून घेते आणि त्यांच्या नातेवाईकांना पण लेखी द्यायचं असेल तर मग बघा म्हणा.
हो हो सांगतो, तुम्ही ऍक्शन घ्या. आणि मला एक दुसरी तुम्हाला विनंती करावायची अशी होती का त्या हॉस्पिटलमध्ये जे CCTV footage आहे जे ते कसे उपलब्ध मिळू शकतील आपल्याला?
हां. हां हां. ती DVRला स्टोअर असते ना, त्यांच्या ह्याला डिव्हाइसला स्टोअर असते, ती काढावी लागेल मग तशी.
हां हां हां. मग ते कसं काढता येईल हे मला सांगा ना जरा, कुणाला भेटावं लागेल यासाठी?
ते आता काढायचे असेल ॲक्च्युली ते आपल्याला म्हणजे त्याचं काढायची अधिकार नाही आहे, पण ते तुम्हाला या संदर्भातच अर्ज करूनच काढावं लागेल किंवा मग
मग मॅडम तुमच्याकडे अर्ज केला तर चालेल का?
अर्ज
का तिथल्या मेडिकल ऑफिसर यांची विनंती करावं लागेल?
तिथल्या मोडना विनंती करा, कारण ज्यांनी हे तक्रार वगैरे सगळं केलं आहे ते तिथले कॉन्ट्रॅक्च्युअल मेडिकल ऑफिसर आहेत, परमनंटचे दुसरे आहेत, त्यांच्याकडे अर्ज करा, ते तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतील.
ते म्हणतायत की तसं देता येत नाही तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितल्याशिवाय.
ॲक्च्युली देताच येत नाही तो, जर म्हणजे आम्हाला डिमांड पोलीस स्टेशनकडनं येत असेल किंवा सरकारी लोकांकडनं येत असेल तर आम्ही देऊ शकतो. असं खाजगीमध्ये आपल्याला कुठलंही फुटेज देता येत नाही.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
हां.
मग उद्या तक्रार करतील ते तुमच्याकडे मॅडम, ठीक आहे? त्यांना सांगतो तसं मी.
हां हां. चालेल सर.
ओके, धन्यवाद.
हो.